हॅलो, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी कोकमपासून आगळ कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. हे कोकम आहेत, तर यांना रतांबे असंही बोललं जातं. तर मी 20 ते 30 असे रतांबे घेतलेले आहेत. तर या रतांब्यापासून kokam आगळ किंवा kokam aamsul देखील बनवले जाते. तर या रतांब्याचे आपण असे दोन भाग करून घ्यायचे आहे आणि त्यातील बिया अशा काढून घ्यायच्या आहेत. तर हे कोकम पित्तनाशक असते, तसेच ते शरीराला थंडावा देखील देते. बऱ्याचदा हे कोकम साफ करत असताना आपण हातामध्ये हँडग्लोव्ज घातले पाहिजे, तर याच्यामुळे हात वाकडे होऊन हाताला वात होण्याची शक्यता असते. माझे थोडे कमी आहेत, त्यामुळे मी हातानेच करत आहे. आपल्याला जास्त कोकम बनवायचे असेल तर आपण हातामध्ये हँडग्लोव्ज घातले पाहिजे. हे पहा, रतांब्याच्या बिया आणि वाट्या मी आता बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. हे पहा, रतांब्याच्या वाट्या आहेत. यामध्ये आता आपण साखर भरायची आहे. साखर एकदम फुल भरायची आहे यामध्ये आणि आपण पातेल्यामध्ये घ्यायचे आहेत. अशा सर्व रतांब्यामध्ये आपण साखर भरून ठेवायची आहे. साखर भरून झाल्यानंतर याला आपण उन्हामध्ये 7 ते 8 दिवस ठेवायचे आहेत.
तर या रतांब्याच्या बियांचा वापर आपण आमसूल बनवण्यासाठी करायचा आहे आणि या साखर भरलेल्या ज्या वाट्या आहेत त्याच्यापासून आपण आगळ बनवायचं आहे. आता हे आपण 7 ते 8 दिवस उन्हामध्ये सुकवायचं आहे. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण कपड्यांनी बांधून आपण याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. आता 3 दिवस झालेले आहेत. 3 दिवसांनी मी आता पाहते तर यामध्ये आता आगळ तयार झालेले आहे. पहा, असे आपण रोज उन्हामध्ये ठेवायचं आहे. जवळजवळ 7 ते 8 दिवस ठेवायचं आहे. तर या कोकमपासून आगळ काढल्यानंतर उरलेली जी साले आहेत तर त्या सालापासून आपण आमसूल बनवतो. तर त्यामध्ये मीठ घालून ते आपण उन्हाला सुकवतो, तर त्याचे आमसूल तयार होतात. आजचा 5वा दिवस आहे. तर आज कोकमचा आगळ तयार झालेला आहे. पहा, आता याला मी गाळण्याने गाळून घेते. तर हा आगळ आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. याच्यापासून कोकम सरबत बनवला जातो. ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी हा कोकम सरबत नक्कीच प्यावा, त्यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो. तर याच कोकमपासून सोलकढी बनवली जाते. हे पहा, आता आगळ तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.